समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजा तालुक्यातील दुसरबीड गावाजवळ चॅनल नंबर तीनशे अठरा गेटवर नागपूरकडे जात असणाऱ्या एका भरधाव कारला अचानक आग लागली. या दुर्दैवी घटनेत दोन व्यक्तींनी आपला जीव गमावलाय. दुर्घटनेची माहिती मिळताच महामार्ग अँब्युलन्सचे कर्मचारी व महामार्ग पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. ड्रायव्हरला झोपेची डुलकी लागल्यानं नियंत्रण सुटून कार बॅरिकेडला टक्कर लागली आणि गाडीनं पेट घेतला. गाडी सीएनजी असल्यानं क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि कारमधील दोघांचा बळी घेतला. मात्र या अपघातातून सुदैवानं ड्रायव्हर सुरक्षित वाचलाय. Shivshahi News प्रतिनिधी आरिफ शेख, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.